अरे काय नाही सांगू तुमचं भेंडी. पहिला पहिल्यांदा पहिले करत असं कसलं चिकन पान दिसते भंगार लावड्याचं. तर पुन्हा एक सांगू तुमचं मायनवण. तर आज पण पायी खूप दिवसांनी फेस काम करतोय आणि असं म्हणजे dawnland mobilw खूप दिवसांनी भेंडी. मागल्या वेळी तुम्हाला माहिती मी कुठं पोचलो होतो, त्या वस्तीमध्ये चार पाच घरं होती. तर let's go. Quality बघा भेंडी आज जरा इनहॅन्स केल्या आपल्याकडे. ही आले ही व्हिडिओ तुम्हाला थोड्याच दिवसात मिळेल. तर भेंडी आपण इथं आलतो, हे बघ नव्हतो हिपोपोटॅमस काय आहे भेंडी, काय काय रे कसलं नाचालय काय. Are those uh, monster coming already? I still have to hide your my precious good. Oh, monster coming म्हणजे संध्याकाळपर्यंत येणार काय? Okay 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 okay. What are you selling? Take your time, choose, no need to hurry. Okay. ए बाबा माझ्याकडे पैसे नाही तर अंड्याचे पैसे मागाले. पंपकिन बिमकिन आहे ती काय काय. ॲपल, ए फ्री ॲपल तिथे. अर्धोच मॉन्स्टर. अरे भेंडी किती वेळा ते सांगते. फ्री ॲपल मिळालं भेंडी. Thank you thank you thank you. इथं काही तर आहे रे. चेस. ओ हां, इथं कले सेव्ह करू शकतो. Okay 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 okay. इथं असून दे, पुन्हा मागं येऊ आपण. काय करायचं मला ते बघून दे. भेंडी इकडं बरंच काय काय रे. हे काय विषय? If you want to make clothes, feel free to use the work bench of site me. If you run out of the leather bits, you can go and the hunt someone boars in the wheel world. काय आहे ते? Okay no. Oh okay okay okay. सगळं कळायला लागले थोडं थोडं. इथं काय आहे? ओ इथं चेस्ट बेस्ट म्हणजे आपले आपले ही तयार करायचे शस्त्र. आपल्याला वॉर खेळायचे भेंडी आता थोड्याच वेळात. ओ ओके ओके ओके. पॅन्ट पण घेऊया ना. पॅन्ट पण कलेक्ट केली भेंडी. शस्त्र सगळ्यात महत्त्वाचे पाहिजेत.
ओ बाण तर सगळ्यात आधी पाहिजेत. ओके, आता काय हे संध्याकाळ होत आले भेंडी. इथं काहीतरी करायचं आहे भेंडी. I don't know. Oh build, oh प्रोट shield तयार करायची आहे भेंडी. Okay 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 next का आलं रे भेंडी मला. Okay, oh will start centrification platform runs. Okay, I think it will go centrifugation platform. इथं काहीतरी सेंट्रिफिकेशन कलेक्ट काहीतरी करायचं असेल मला, मला काय माहीत नाही. Oh Shubham, should you start the centrifugation once the routine being the monster with quickly attacked this uh, place, make you sure you have the prepared your equipment and the weapons that the only way to protect the centrifugation platform and you complete the centrifugation. Okay, हे centrifugation complete होईस तर आपल्याला त्याला प्रोटेक्ट करायचं आहे. Let's go, I am ready. Oh being okay, सुरू झाले माझ्याकडं. ओ हे पण आपली मदत करणार भेंडी, भारी आहे मग. Open. Oh what the, ओ हो हो हो, भारे भारे भेंडी भारे भेंडी. ओ चागो, अरे काय, अय नाही नाही नाही, कसला आहे बघ किती. आई गो, मॉन्स्टर आहे का चेष्टा? अरे आलं. त्याची हेल्थ बघ भेंडी, हेल्थ लय दांडगी. कुठे गेलं रे? पळालं भगोड. भेंडी मार की, बघत बसले रांडच त्याकडे. माझा हाय नेहमी एवढा काय वाईट नाही भेंडी. लॅग व्हायला लागलं थोडे थोडे भेंडी. बहुतेक ग्राफिक्स आपला आहे त्यामुळं थोडंफार हे व्हायला चिटकायला गेम. मॉन्स्टर मोठा कुठे गेला भेंडी?
थांब, बाहेरनं मार. हे कंटाळा आलाय. लांबनच मारते रांडच काहीतरी रे. हे मोठं कुठे गेलं रे? भेंडी पाऊस बिऊस आलाय रांडाचा कसलं रे. सँट्रिफिकेशन फि सेवन्टी फाय पर्सेंट. मॉन्स्टर मेला काय तो? काय विषय झाला का मारला पण त्याला? मला काय माहित नाही. भेंडी इथं. ओ हो हो, थांब थांब, तुमच्या आईचा कुऱ्हाडीने झाडणार तुम्हाला आता. चल भेंडी. ते मोठं ढोलं कुठं मी येलं काय काय कोणास ठाऊक. कसला दांडगा होता रे ते. हो, इकडं ही होतं कंप्लीट भेंडी. ओके, बहुतेक तो मॉन्स्टर मेलाय, आपल्याला माहित नाही. ते झाडापाशी आपण मारला त्याला लय. Claim reward. Okay okay bro. Shubham, it's all thanks to your that uh, sanctification was uh, successful. They won't have worry about the all the nasty monster being the drowned here the anymore. How what they will really did. Oh, worse you will. The carriers has been the advised how to doing. Are you hurt? सगळी भेंडी व्यवस्थित आहे ना का? That's good to hear. Would know the what uh, do you guys hurt sing भेंडी. तो मॉन्स्टर मेलाय बहुतेक. How do you build it? Oh, आपल्याला इथं घर बनवायचं आहे. Favor. Oh, almost forget. I have to go something for the your warrior. Please uh, accept this. Gift द्यायचं काय यासनी? ओ, काय आहे ते? Status. If we record the area accurate, this is the first time start state statue as the shown statue that it looks smaller. Destiny.
ओहो हो, काय तर अचानक भयानक लय काय काय मिळाले आपल्याला. ते लय लॅग व्हायला लागले. अहो जोड आहे भेंडी, कसलं वेपन आहे बघी. एक स्क्रीनशॉट मारून घेऊया भेंडी. भेंडी आता करायचं काय नेमकं? ओहो, such a blissful radiation. It is a feel my fe feathers are the being grantis. Sanctified dust. काय करायचं आहे भेंडी? ओ, त्याचं विंग आपण जोडलं भेंडी. हा हो, you are the bound together, you and the I by the internal stars. Okay, हो त्याला नमस्ते करायचं, नमस्ते. ओके, ओ लेवल वाढली काय? रेसिपी काय काय विषय वाढला? कुछ तो झाले. Come on, let's see. It is how I really is the something amazing. I re recall that the recipe page can be used to learn new recipe. Okay okay okay, वेगवेगळ्या रेसिपीसाठी काहीतरी दिले त्यांना. मागं कोण थांबला? You about the process scientific evil नाही म्हणाले. To be honest, I have no idea what evil is a. Okay, unfortunately most of the records have the gone missed during the long period of the place. A warrior that the carries the destiny of the center figurating this place. Give it to me. Give it to me, sorry. Shubham plays a far larger role than had the imaged, as the people that the come up with the blah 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 blah. मला नाही एवढं वाचायचं भेंडी. Build build bring more information about the evil tomorrow. Okay, हो, काय करायचं आहे? ए आपलं पहिलं घर तयार करायचं आहे काय काय करायचं आहे? ओके, तर आपलं पहिलं घर तयार करायचं आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवू. आजच्यासाठी भेंडीनो एवढंच. आणि व्हिडिओ इथंवरून बघितला असला तर धन्यवाद, बाय. आणि <laughs> thanks lot जर कोण बघितलं असलं तर बाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बा बा बाय.